हिंगोली जिल्ह्यातील शिक्षण विभागाच्या विरोधात तसेच खासगी शाळेचे संस्थापक आणि मुख्याध्यापक यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत शासन नियमांची कोणतीही पूर्तता केलेली नाही. शालेय व्यवस्थापन स्थापन न करता बोगस शालेय व्यवस्थापन समितीद्वारे शालेय पोषण आहारामध्ये मोठा भ्रष्टाचार केला असा आरोप करत घोटाळे करणाऱ्यांवर कठोर गुन्हे दाखल करण्यात यावे. यासह विविध मागण्यांसाठी विराट राष्ट्रीय लोकमंच कौन्सिलचे संस्थापक अध्यक्ष शेख नईम शेख लाल यांच्या नेतृत्वाखाली हिंगोली येथील जिल्हा परिषद कार्यालय परिसरामध्ये शिक्षण अधिकारी यांच्यासह घोटाळेखोरांच्या निषेधार्थ प्रतिकात्मक शव यात्रा काढून निषेध व्यक्त करण्यात आला. आमचे प्रतिनिधी आवेश शेख यांनी याबाबतचा आढावा घेतलाय, पाहुयात.
या संदीप कुमार सोनटक्केचा करायचा काय? या संदीप कुमार सोनटक्केचा करायचा काय? या मुख्य अधिकाऱ्याचा करायचा काय? या मुख्य अधिकाऱ्याचा करायचा काय? या जिल्हा परिषद प्रशासनाचा करायचा काय? विराट राष्ट्रीय लोकमंच, विराट राष्ट्रीय लोकमंच. अरे आमच्या मागण्या पूर्ण करा, अरे आमच्या मागण्या पूर्ण. अधिकाऱ्याचा करायचा काय? या मुख्य अधिकाऱ्याचा करायचा काय? या जिल्हा प्रशासनाचा करायचा काय?
विराट राष्ट्र लोकमत कौन्सिल, विराट राष्ट्र लोकमत कौन्सिल, विराट राष्ट्र लोकमत.
शासनाची शासन व प्रशासनाची शवयात्रा काढून निषेध नोंदवी नोंदवित आहोत. याचे कारण असे की मागील दोन वर्षापासून हिंगोली जिल्ह्याची शिक्षणाचा दर्जा वाढवावा व शासनाने ज्या पद्धतीने शाळांवर खर्च केलेला आहे त्या पद्धतीचा शिक्षण द्यावा याकरिता आम्ही सतत प्रयत्न करीत आहोत. परंतु भ्रष्ट दोन हजार सतरा अठरा पासून शिक्षण अधिकारी सोनटक्के जेव्हापासून आले तेव्हापासून आजपर्यंत त्यांचा एकमेव कार्यक्रम आहे की मला पैसे कोण जास्त देत आहेत आणि त्यांचा मी कसे काम करू. अशाच पद्धतीने आर टी कायदा दोन हजार नऊ नुसार संपूर्ण जिल्ह्यातील खाजगी शा खाजगी शाळांवर शालेय व्यवस्थापन समितीची स्थापना करणे व त्याची कार्याची पूर्तता करणे आवश्यक आहे.